आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास फोंडा येथील श्री नवदुर्गा मंदिरामध्ये रामनवमी निमित्त वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं सा आयोजन केलं जातं यातील वीरभद्र हा प्रसिद्ध कार्यक्रम पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते hey! આગેલું ચોડો કરતા દા બાર વર્ષ જ પાડ્યા છે ઉપાસપત ઉપર આજે નિદ્રપથ હવે આજે દવાથી ઉમેદવાર AHHHHH hey. आयच्यान आमचा रामनवमी जो जो जात्रोत्सव असा आयच्या हो सुरवात झाला दनपार आमचा उत्सव साजरे केला ही खरं जात्रा आमची पासून चैत्र जो पहिला असा त्या दिसाच्यान चालू झाले असमनवमी त्याची सांगतात रामनवमीक राम राम रामनवमीक रामजन्म साजरं करता दनपारचा मोठ्या प्रमाणात साजरा केला दनपरा आणि रातचं आता वीरभद्र असताल ताजे आम मध्ये आमचे सात ते नऊ एव्हरी सांस्कृतिक सा, कार्यक्रम असतात गाण्याचे कार्यक्रम आहे आईत गाण्याचे कार्यक्रम आशिल् मधी आमचे भजनाचा कार्यक्रम असा तो एव्हरीडे सत सतांचा भजनचा कार्यक्रम आणि तो कार्यक्रम जातगीर आज आता जशी रामनम झाली आता सांची पालखी झाली आता होडी व्हरपाचे कार्यक्रम जो सुरू केला असा मूर्ती असा फा सांची रथांसतली सकाळी पहाटे चारांकसा नारे सर होतली ताजी आता वीरभद्रात बारांक वार्षिक वरभद्र पोवात लोकांची खूप हंग अलोट दी वो सगळे सगळे गोयच्या लोक जे हरात ते वरभद्र पोवले असतात मोठ्या प्रमाणात आम्ही आमची जर जी जात्रा असत ती खूप मोठ्या प्रमाणात आम्ही साजरी केली वत रथोत्सव रथ जो असा नारायण कडल्यान वटी भरत भरता भरता नायत नाडले रातचे तो हांगसर रथ पवताले देवळा पवताले आता कोड ऑफ कंडक्ट लागल्या कारणात आमचे थोडे रातची कार्यक्रम करतात रेस्ट्रिक्शन असतात त्याचे ता ला तर आम्ही लोकां जितके वोटी भरून झाले एक फुलं परवानगी झाले केटी पर के भरून जाते ते आम्ही चलत हाडा अशी म्हणून फुडें लोकांनी थोड्यांनी आम्हाला सहकार्य करचे सहभाग घेऊ लोकांना सहभाग करचे थोड्याने वटी उरल्यो एखादी झाल्या तिने हा देवाकडे येऊन वरच अशा तांना आव्हान करता